मंडळी, कसे आहात? छान आहात ना? मस्त मजेतच जगताय ना? तर जगायलाच हवं, कारण एक ही तो जिंदगी आहे यार. मस्त मजेत आनंदातच जगायला हवी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला एक कमेंट आली होती आपल्या व्हिडिओच्या खाली की मी जो कुठला माईक यूज करते आपल्या व्हिडिओसाठी, तर तो माईक दाखव आणि त्या माईकची माहिती सांग. त्या ताईंनी आपल्याला दोन तीन वेळा पर्सनली मेसेजसुद्धा केले होते. तर म्हटलं चला का नाही, आपल्याला जी इन्फॉर्मेशन आहे, आपल्याला जी माहिती आहे ती आपण त्यांना दिलीच पाहिजे. आणि हा आहे तो माईक, के नाईनचा माईक मी यूज करते. जवळजवळ सहा ते सात महिने झाले मी हा माईक यूज करते. आणि हा मी ऑफलाईन घेतला होता, साडेसातशे ते आठशेमध्ये मी हा माईक ऑफलाईन दुकानातून घेतला होता. तर हा माईक ऑनलाईनसुद्धा आहे. मी म्हणजे मी कधी बघितलंच नव्हतं की ऑनलाईन आहे की नाही. तर ऑनलाईन फ्लिपकार्टलासुद्धा हा माईक आहे ॲवेलेबल. सहाशे रुपयांमध्ये आत्ता तो ॲवेलेबल आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचीसुद्धा लिंक खाली देईल. आणि छान असा पॅकेजिंगमध्ये हा येतो. माईक हरवणार नाही, काही नाही. यूज केल्यानंतर छान याच्यामध्ये ठेवून दिला तर बिलकुल कुठेच काही जाणार नाही, सगळं व्यवस्थित जागेवरती राहील. तर माईकविषयी सांगते आता. याच्या याच्याबरोबर आपल्याला दोन माईक येतात, दोन माईक येतात आणि दोन्ही माईकला तुम्ही चार्ज करू शकता. आणि याच्याबरोबर तुम्हाला हा असा कनेक्टर आलेला आहे. अँड्रॉइड फोनसाठी तुम्ही हा कनेक्टर यूज करू शकता. डायरेक्टली फोनच्या चार्जिंगच्या पॉईंटला तुम्ही हा कनेक्ट करून डायरेक्टली व्हिडिओ शूट करू शकता आणि आवाज डायरेक्टली रेकॉर्ड होतो. त्याच्यासाठी काही करायची गरज नाही आहे. ब्लूटूथ वगैरे काहीही ऑन कनेक्ट करायची गरज नाही. डायरेक्टली फक्त हा ॲडॉप्टर आपल्या फोनला अटॅच करून डायरेक्ट तुम्ही व्हिडिओ काढू शकता. ओके, तर ज्यांच्याकडे आयफोन आहे तर आयफोनसाठी हा असा छोटा कनेक्टर मिळतो, पण हा डायरेक्टली कनेक्ट होत नाही. तर या कनेक्टरला हा असा कनेक्ट करून तुम्हाला आयफोनला कनेक्ट करायचा आहे आणि सेम प्रोसेस आहे, काहीही ब्लूटूथ वगैरे ओपन करायची गरज नाही. त्याच्यानंतर हे माईक चार्जिंग करण्यासाठी आपल्याला ही अशी छोटीशी केबल दिलेली आहे. तर याला तुम्ही तुमच्या अँड्रॉइड फोनचा कोणताही चार्जर म्हणजे त्याचा ॲडॉप्टर, हा ॲडॉप्टर ह्याला डायरेक्टली कनेक्ट करून तुम्ही हे माईक चार्ज करू शकता आणि तुमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता. तर I think यात जास्त काही सांगण्यासारखं नाही आहे. छान आणि स्वस्त असा हा माईक आहे, खूप जास्त छान आहे. कारण सहा सात महिने यूज करते, काही प्रॉब्लेम मला त्यात जाणवलेला नाही आहे. तर तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा तुम्ही ऑफलाईन शॉपमध्ये जाऊनसुद्धा हा घेऊ शकता. तर I hope तुम्हाला समजलं असेल सगळं मी जे काही सांगितलेलं. आणि ताई, ज्या ताईंनी आपल्याला मेसेज केला आहे तर त्या ताईंचा नवीन यूट्यूब चॅनल त्यांनी ओपन केलेला आहे. तर ताई, आमच्याकडून तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त शुभेच्छा, छान प्रगती करा हीच स्वामींचरणी प्रार्थना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मंडळी, आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप जास्त शुभेच्छा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.